नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. सामान्य ज्ञान या टॉपिकमधील आपण राज्य व नृत्य या अनुषंगाने या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. तर याही अनुषंगाने एक काल प्रश्न पडलेला, ठीक आहे, तर ते बघूया आपण. राज्य आणि नृत्य. महाराष्ट्र राज्याचं नृत्य कोणतं आहे? लावणी असेल किंवा कोळी नृत्य असेल किंवा धनगरी नृत्य, गजनृत्य हे जे आहे ते महाराष्ट्राचं लोकनृत्य आहे. तमिळनाडू या राज्याचं लोकनृत्य कोणतं आहे? भरतनाट्यम. केरळ या राज्याचं लोकनृत्य कोणतं आहे? तर कथकली. ठीक आहे, कथकली. ठीक आहे. आंध्र प्रदेश या राज्याचं नृत्य कोणतं आहे? कुचिपुडी, कोलम. ठीक आहे. त्यानंतर बघा, पंजाब या राज्याचं लोकनृत्य कोणतं आहे? बांगडा, गिद्दा, बांगडा किंवा गिद्दा. गुजरात या राज्याचं नृत्य कोणतं आहे? गरबा, रास ही लोकनृत्य गुजरात या राज्याचे आहे. त्यानंतर बघा, ओडिसा या राज्याचं नृत्य कोणतं? ओडिशी. जम्मू आणि काश्मीर या राज्याचं नृत्य कोणतं? रोप. आसाम या राज्याचं लोकनृत्य कोणतं? बिहू, झुमर नाच. ठीक आहे. त्यानंतर बघा, उत्तराखंड या राज्याचं नृत्य कोणतं? गढवाली. मध्य प्रदेश या राज्याचं नृत्य कोणतं? कर्मा, चारकुला. मेघालय या राज्याचं लोकनृत्य कोणतं? लाहो. कर्नाटक या राज्याचं नृत्य कोणतं? यक्षगान, हट्टारी. ठीक आहे, अशा पद्धतीने ही नृत्य आहेत. त्यानंतर बघा, मिझोराम या राज्याचं नृत्य कोणतं? खांटूम. त्यानंतर बघा, गोवा या राज्याचं नृत्य कोणतं? मांडो. मणिपूर या राज्याचं कोणतं? मणिपूर. त्यानंतर बघा, अरुणाचल प्रदेश या राज्याचं नृत्य कोणतं? बर्दोछम. झारखंड या राज्याचं नृत्य कोणतं? कर्मा. छत्तीसगड या राज्याचं नृत्य कोणतं? पंथी. राजस्थान या राज्याचं नृत्य कोणतं? घुमर. पश्चिम बंगाल या राज्याचं नृत्य कोणतं? गंभीरा. त्यानंतर बघा, उत्तर प्रदेश या राज्याचं नृत्य कोणतं? कथ्थक. ठीक आहे. तर हा प्रश्न विचारलेला, पण त्यामध्ये थोडक्यामध्ये केरळचं कथकली कोणत्या राज्याचं आहे? तर केरळचं, अशा पद्धतीने विचारलेलं. उत्तर प्रदेशचं कथ्थक. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच आपल्याला लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटद्वारे अवश्य कळवा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you very much.